AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
घणसोली नवी मुंबई गुरुकृपा सेवा मंडळ वर्ष तेविसावे संस्थापक मारुती खुटवड, अध्यक्ष सुनील साळेकर, उपाध्यक्ष रवींद्र राजीवडे, सेक्रेटरी नवनाथ रांजणे, उपसेक्रेटरी सुनील पोखरकर, सचिव संभाजी साळेकर, उपसचिव शाहू कोकाटे, खजिनदार विजय सोंडकर, महेश फडकर, दादासाहेब लाडे, संतोष तांबे, निवास पवार, धुमाळ हातेकर हे भाविक भक्त गेल्या तेवीस वर्षापासून गणपतीची स्थापनापासून ते विविध प्रकारचे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करतात, विविध उपक्रम राबवत आहेत, असे उद्गार अध्यक्ष आणि संस्थापक यांनी केलं. ब्युरो चीफ दशरथ चव्हाणसह विष्णू भुरे, नवी मुंबई.
किती वर्ष जुनं मंडळ आहे आपलं?
अ, आमच्या मंडळाचं नाव गुरुकृपा सेवा मंडळ आहे.
हं.
अ, गेले तेवीस वर्ष झालं, तेवीस वर्षापासून आम्ही हा गणेशोत्सव साजरा करत आहोत.
हं.
आणि हा जो गणेशोत्सव जो आहे, आमच्या इथे माथाडी कामगार आहेत. माथाडी कामगारांच्या नावानेच आम्ही या देवाची स्थापना माथाडीचा राजा म्हणून केलेली आहे. आणि सलग आता तेवीस वर्ष आहे. सलग तेवीस तेवीस वर्ष झालं आम्ही या बाप्पाची सेवा करतो आहे आणि अशीच आम्ही अखंड सेवा करू ही फक्त बाप्पाचरणी प्रार्थना करतो.
आता हे सर्वच मंडळं काही ना काही नागरिकांसाठी काही उपाययोजना किंवा कार्यक्रम राबवतात, तर या मंडळाकडून काही अ, नागरिकांसाठी आयोजन केले जातं का कार्यक्रम?
अ, आम्ही नागरिकांसाठी हे आयोजन करतो की लेडीजसाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम, त- तसेच आरोग्य शिबिराचा वगैरे, विविध रक्तदान शिबिर, असे विविध उपक्रम आम्ही राबवत राहतो इथे. त्यानंतर आम्ही आता दोन दिवस झालं पूजा झाली. आम्ही एक महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. त्या महाप्रसादामध्ये कमीत कमी दीड ते दोन हजार माणसं, म्हणजे त्यामध्ये भावी भक्त महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि अखंड आम्ही तेवीस वर्ष झालं हे असंच आम्ही चालू ठेवलेलं आहे, यापुढे आम्ही चालू ठेवतो.
तर बघ
अ, बाप्पाचं आगमन जे आम्ही आहे ते पारंपरिक पद्धतीने आम्ही करतो. ढोल ताशा पथकाच्या याच्या नियमाने आम्ही अ, पारंपरिक पद्धतीने आम्ही बाप्पा विसर्जन हे आमचं पूर्णपणे आमच्या ह्याच्यामध्ये सहकुटुंब पूर्णपणे आमचा जो एरिया आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे आमचे कुटुंब जे आहे ते लॉक लावून पूर्ण खाली उतरलेले असतात आणि बाप्पाचं विसर्जनही थाटामाटामध्ये विसर्जनही करतात आणि आगमनही करतात.
आगमन आणि विसर्जन होते, तर या विषयाबद्दल काय सांगाल?
सर्वांना जय जाऊ. ह्या मंडळाची स्थापना आम्ही दोन हजार दोन साली केली. मी स्वतः संस्थापक आहे. आम्ही मंडळाची स्थापना केल्यापासून हे सर्व पहिले चाळ सिस्टीम होती, आता इथे बिल्डिंग झाली. हे सर्व लोक एकत्र उत्सव हा मोठ्या प्रमाणात साजरा करतात आणि इतका मोठा गुणगौरव सोहळा इथं साजरा होतो. गेले तेवीस चोवीस वर्ष सारे एकत्रच नाचतात हे सगळे लोक. आणि याच्यापासून पूर्ण घणसोलीला असं सार्वजनिक मंडळ कुठेही नाही असा एक देखावा आम्ही करून दिलेला होता त्यावेळेला पण, आणि आजही मंडळाची तीच कायम परंपरा चालू आहे.
नाही, आम्ही सर्वच मंडळांना हा प्रश्न पडतो. आता गेले कित्येक वर्ष तुम्ही आगमन पण मोठ्या उत्साहात करता आणि विसर्जन पण. अ, याच्या आधी कुठं ट्रॅफिकला अडथळा झाला किंवा कुठल्या नागरिकांना त्रास झाला का आपल्या मंडळाचा?
नाही नाही, मंडळ ही इतकं चांगली काळजी घेतं की कुठलाही ट्रॅफिकचा अडथळा होत नाही, कोणालाही त्रास होत नाही. येऊन आमच्या मंडळात दारू पिणारे पण नसतात आणि इतकी चांगली सुविधा आमच्या मंडळाने आजपर्यंत दिलेली आहे. त्याच्यामुळं मंडळाला कधी तेवीस चोवीस वर्षात कुणाचं गालबोट लागलेलं नाही, कोणी नावं ठेवलेली नाहीत. एकदम चांगले कार्यकर्ते, चांगले लोक इथं सगळे व्यवस्थित कामधंदा करतात. तर आपण त्याची दक्षता घेऊ आणि लोकांना काही त्रास होणार नाही याची काळजी घेऊ. फक्त ढोल ताशेच्या गजरात आपण विसर्जन करू, ते थोडंसं कमी करू.